जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर सध्या मी आहे कोकणामध्ये आणि मागच्या काही दिवसामध्ये कोकण फिरत असताना मी अक्षरशः कोकणाच्या प्रेमात पडलोय. कारण बऱ्याच ठिकाणी एक तर आपल्याला समुद्र पाहायला मिळतो किंवा मग गडकिल्ले पाहायला मिळतात, पण कोकण ही अशी जागा आहे जिथं एकाच वेळी आपल्याला समुद्र आणि गडकिल्ले हे एकाच वेळी पाहायला मिळतात. असाच कोकणाच्या समुद्र किनाऱ्यावरती असलेला एक जबरदस्त असा किल्ला पाहण्यासाठी आज मी तुम्हाला घेऊन जातोय. तो किल्ला म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्यातला पूर्णगड किल्ला. स्वर्गापेक्षाही सुंदर महाराष्ट्रात काय असेल तर ते म्हणजे कोकण. कोकणामध्ये पाहायला मिळणारा अथांग पसरलेला समुद्र, निळ्याशार समुद्र किनाऱ्यावर फेसाळणाऱ्या पांढऱ्या शुभ्र लाटा, नारळाची आणि सुपारीची उंचच उंच झाडं, रस्त्याच्या दुतर्फा पसरलेली लहानशी पण टुमदार गावं, डोळ्यात साठवून ठेवावा असा सुंदर निसर्ग, याच निसर्गाचं सौंदर्य वाढवणारा अरबी समुद्र आणि याच अरबी समुद्रावर नजर ठेवून किनारपट्टीची राखण करत उभा असलेला कोकणातला हा सर्वात सुंदर किल्ला. रत्नागिरीपासून पंचवीस किलोमीटर तर पावसपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावरती असलेल्या पूर्णगड या गावात हा किल्ला आहे. किल्ल्याच्या नावावरूनच गावाला देखील पूर्णगड हे नाव मिळाले असावे. पूर्णगड या गावात पोहोचताच भगवान शंकरांचे अतिप्राचीन असे सिद्धेश्वर मंदिर पाहायला मिळते. हे मंदिर फारच प्राचीन असून गावकऱ्यांनी अतिशय उत्तम प्रकारे त्याचा जीर्णोद्धार केलेला दिसतो. सिद्धेश्वर मंदिराच्या शेजारूनच पूर्णगडावर जाण्यासाठी रस्ता आहे. येथून किल्ल्यावर पोहोचण्यासाठी जेमतेम दहा मिनिटांचा वेळ लागतो.
आपली गाडी पार्किंगला लावून एक दोनच मिनिटं आपण पुढे चालत आलोय. आपल्याला इथे आणखी एक मंदिर पाहायला मिळालं. मागच्या बाजूला बघू शकता, हे नव्यानं बांधलेलं मंदिर आहे आणि इथूनच आपल्याला या बाजूने किल्ल्यावरती जायचंय. फार सुंदर असा पायरी मार्ग आहे आणि इथेच मागच्या बाजूला एक झाड बघू शकता आणि त्याला इथे बघू शकता फणनस, सॉरी अननस नाही फणस, फणस आपल्याला इथं पाहायला मिळतात, बघू शकता.
अंदाजे दहा मिनिटे पुढे चालत आल्यावर आपण किल्ल्याच्या बाहेरील तटबंदी आणि बुरुजाजवळ पोहोचतो. किल्ल्याच्या बाजूलाच जुन्या काळातील आयताकृती भली मोठी विहीर असून सध्या मात्र ती आतून पूर्णपणे बुजलेली आहे. अरबी समुद्राच्या काठावर असलेल्या या किल्ल्याच्या जवळून मुचकुंदी नदी समुद्राला येऊन मिळते. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरच महाबली हनुमानाचे मंदिर आहे. मंदिराच्या बाजूलाच किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे.
पूर्णगड किल्ल्याच्या महादरवाजाच्या समोर सध्या आपण आहोत, म्हणजे किल्ल्याचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या समोर आपण आहोत. या बाजूला तुम्ही पाहू शकता अतिशय भक्कम असा दरवाजा आपल्याला इथे पाहायला मिळतोय. या दोनही बाजूला दोन भक्कम असे बुरुज आहेत आणि तुम्ही बघू शकता या बाजूला मारुतीचं मंदिर आहे, तिथे आपण सुरुवातीलाच दर्शन घेतलं. आणि हा जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याची जी रचना आहे ना ती स्वराज्यातल्या इतर किल्ल्यांप्रमाणेच गोमुख पद्धतीची आहे, म्हणजे असं थोडंसं यू टर्न आहे. जोपर्यंत आपण लांबून जर पाहिले ना तर हे प्रवेशद्वार दिसणारच नाही, पण इथं आल्यानंतर मात्र हे प्रवेशद्वार आपल्याला स्पष्टपणे दिसतं. दोन्ही बाजूचे दोन भक्कम असे बुरुज आणि या प्रवेशद्वारावरती जर आपण पाहिले ना तर मध्ये श्री गणेशाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि दोन्ही बाजूला दोन चंद्र आणि सूर्याच्या प्रतिमा होता असं सांगितलं जातं. आता सध्या जर पाहिले ना तर त्याच्यावरची जी नक्षी आहे ती पूर्ण अशी पुसट झालेली आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला ते दिसत नाही. परंतु मुख्य प्रवेशद्वार तुम्ही बघू शकता अजूनही भक्कम आपल्याला पाहायला मिळतंय. तर याच प्रवेशद्वारातून आता किल्ल्याच्या आतमध्ये जाऊयात आणि आतून हा किल्ला कसा आहे ते पाहूयात. चला.
प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस दोन्हीकडे पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत.
पूर्णगड किल्ल्याच्या आतमध्ये सध्या आपण प्रवेश केलेला आहे. हे मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून आपण किल्ल्याच्या आतमध्ये आलो. या प्रवेशद्वाराच्या या बाजूला तुम्ही बघू शकता एक मोठं तुळशी वृंदावन आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर तेही फार जुन्या काळातलं आहे, हे पाहता क्षणी आपल्या लक्षात येऊ शकतं. आणि या बाजूला बघू शकता पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. त्या पायऱ्यांनी या किल्ल्याच्या मुख्य तटबंदीवरती जाण्यासाठी मार्ग आहे. आणि संपूर्ण हा जो किल्ला आहे तो जास्त मोठा नाहीये, परंतु या पायरी मार्गानं असं संपूर्ण तटबंदीवरती आपण फिरू शकतो. आणि सोबतच समोरच्या बाजूला असणारा महाकाय समुद्र आणि कोकणातला निसर्ग हे सगळं काही आपल्याला या तटबंदीच्या वरती गेल्यानंतर अगदी सहजपणे पाहायला मिळेल.
किल्ल्याला भक्कम असे सात बुरुज असून यातल्या प्रत्येक बुरुजाचा आकार पूर्णपणे वेगळा आहे. पूर्णगड किल्ल्यावर असलेलं हे धान्याचं कोठार. कोठाराचा काही भाग सध्या जीर्णोद्धार करून नव्याने उभा करण्यात आला आहे.
या किल्ल्यावरती संवर्धनाचं भरपूर काम झालेलं आहे आणि म्हणून आज सुद्धा हा किल्ला आपल्याला फार व्यवस्थित पाहायला मिळतो. तुम्ही बघू शकता ही तटबंदी अजून सुद्धा किती भक्कम आहे आणि तटबंदीच्या वरती जायला अशा पद्धतीनं पायऱ्या आहेत. आता आपण या तटबंदीच्या वरती जाऊयात आणि वरतून किल्ला कसा आहे ते पाहूयात. फारच सुंदर. सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे इथं असलेला समुद्र, जो की आपल्याला पलीकडे दिसेल.
प्रामुख्याने अरबी समुद्रावर जहाजामार्फत चालणाऱ्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठीच या किल्ल्याची निर्मिती केली असावी. कोकण किनारपट्टीत खाडीच्या मुखाशी शिवकाळामध्ये मोठ्या प्रमाणात जलदुर्गांची बांधणी करण्यात आली होती. इसवी सन सतराशे पंचवीस मध्ये स्वराज्याच्या आरमाराचे प्रमुख असणारे सरखेल कान्होजी आंग्रे यांनी हा किल्ला बांधला. किल्ल्याच्या आतमध्ये पूर्वी भरपूर वास्तू असतील, सध्या मात्र यातील काहीच वास्तू आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळतात. तर पूर्णपणे नामशेष झालेल्या वास्तूंचे दगडी पाया आणि जुने अवशेष मात्र आजही नजरेस पडते.
या बाजूला जर पाहिले ना तर या बाजूची तटबंदी थोडीशी उंच आपल्याला पाहायला मिळते आणि या बाजूला थोडी खाली तटबंदी आहे. समोरच्या बाजूला अथांग पसरलेला समुद्र आपल्याला पाहायला मिळतोय आणि इथे मागच्या बाजूला स्वराज्याचा भगवा ध्वज. कधी जर कोकणामध्ये फिरण्यासाठी आला ना तर रत्नागिरी जिल्ह्यामधल्या पूर्णगड किल्ल्याला नक्की भेट द्या, कारण फार सुंदर किल्ला आहे. तुम्ही बघू शकता इकडचा बुरुज, असा अर्धगोलाकार बुरुज. आणि ज्या प्रवेशद्वारातून आपण वरती आलोय ते प्रवेशद्वार आपल्याला इथे दिसतंय. हे पाहू शकता, इथे आपल्याला या किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार पाहायला मिळतंय आणि त्याच्या बाजूचे दोन बुरुज, इकडे एक आणि जिथे सध्या आपण उभे आहोत.
आरमार मजबूत करून सागरी व्यापारावर वर्चस्व गाजवण्यासाठी अशा किल्ल्यांची निर्मिती झाली. रत्नागिरी आणि जैतापूर दरम्यान समुद्र किनाऱ्यावर टेहाळणी करण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली असावी.
या किल्ल्याच्या प्रवेश कमानीच्या वरच्या बाजूला जे दोन बुरुज आहेत ना, त्यातल्या एका बुरुजावरती मी सध्या आहे. तुम्ही बघू शकता वरतून हा बुरुज पाहिल्यानंतर असा अर्धगोलाकार दिसतोय. त्याच्यावरती सध्या स्वराज्याचा ध्वज वगैरे फडकताना दिसतोय. आणि इथून आपण आता या तटबंदीच्या वरती आहोत. या बाजूला जर बघितलं ना तर आपल्याला सदरेसारखं काहीतरी बांधकाम दिसतंय. राजगड किल्ल्यावरती वगैरे अशाच पद्धतीची सदर आपल्याला पाहायला मिळते. आणि इथं सुद्धा पूर्णगडावरती देखील आपल्याला हे बांधकाम पाहायला मिळतंय. त्यातलं काही बांधकाम पडलेलं होतं पूर्वी, पण त्याचा जीर्णोद्धार करून ती इमारत पुन्हा एकदा उभी करण्याचं काम केलेलं आहे. या किल्ल्यावरती आपल्याला बऱ्याच वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी पाहायला मिळतील. त्यापैकी एक ही, जशी दरवाजे वगैरे फिट करण्यासाठी अशी व्यवस्था असायची ना, म्हणजे याच्यामध्ये लाकडी खांब उभे केले जायचे, त्या पद्धतीची ही व्यवस्था आहे. पण ती इथं का लावली असावी हे माझ्या लक्षात येत नाहीये. कदाचित इथे मोठा लाकडी खांब उभा केला जात असेल आणि हे जे तटबंदी आहे इथे थोडासा असा आडोसा वगैरे करण्यासाठी पूर्वीच्या काळी व्यवस्था असेल. पाहू शकता हा बुरुज कसा आहे. या किल्ल्यावरची ही सगळ्यात उंच जागा आहे, कारण पलीकडच्या बाजूचे जे बुरुज आणि तटबंदी आहे त्याची उंची थोडीशी कमी आहे आणि आता जिथे आपण आहोत त्याची उंची आपल्याला पलीकडच्या तटबंदीच्या तुलनेने थोडीशी जास्त पाहायला मिळते. बघू शकता हा बुरुज, आजूबाजूला भरपूर झाड आहेत.
हा किल्ला जास्त मोठा नाहीये, म्हणजे जेमतेम एक तासाच्या आतमध्ये आपण संपूर्ण किल्ला पाहू शकतो. म्हणजे जास्त विस्तार नाहीये या किल्ल्याचा, पण जेवढा काही किल्ला आहे तो मात्र अप्रतिम आहे. आणि विशेष म्हणजे कोकणाची जी खासियत आहे, इकडचा जांभा खडक जो की तुम्हाला इथं दिसत असेल, त्या जांभा खडकापासून या किल्ल्याचं संपूर्ण बांधकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. इथं भरपूर जीर्णोद्धाराचं काम झालंय आणि म्हणूनच कदाचित या किल्ल्यावरच्या ज्या महत्त्वाच्या इमारती आहेत त्या आजही आपल्याला अशा व्यवस्थित पाहायला मिळत आहेत. समुद्राच्या बाजूलाच हा किल्ला असल्यामुळे इथलं जे वातावरण आहे ना ते फार दमट आहे आणि इतक्या उन्हातान्हात हे सगळं शूटिंग मी पूर्ण केलंय ना, अक्षरशः घामाघूम झालोय. मी शब्दात नाही सांगू शकत, उन्हामुळे इतका भयानक त्रास होतोय. बघू शकता हे बांधकाम किती भक्कम आहे. आणि मुख्य प्रवेशद्वारापासून सरळच पुढे आल्यानंतर हा आणखी एक दरवाजा आपल्याला पाहायला मिळतोय समुद्राच्या बाजूने. म्हणजे या बाजूने जर आपल्याला समुद्र पाहायचा असेल ना तर या प्रवेशद्वारातून पलीकडे गेला ना तर आपल्याला जे दृश्य दिसेल ना ते फारच सुंदर असणार आहे. पाहू शकता तुम्ही हे प्रवेशद्वार कसं आहे ते. इथून आता आपण जाऊयात. इथे देखील आपल्याला पहारेकऱ्यांची एक देवडी पाहायला मिळाली, इथे छोटीशी आहे. आणि या प्रवेशद्वाराच्या बाहेर आल्यानंतर इकडे आपल्याला दिसतोय समुद्र, अप्रतिम.
आपण सध्या कोकणात असल्यामुळे इथं आंब्याची, करवंदाची, फणसाची भरपूर झाडं आहेत आणि माझ्यासोबत आलेले आमचे हे मित्र पाहू शकता तुम्ही.
आंबा खाल्ला आत्ताच.
किल्ला संपूर्ण पाहून झाल्यानंतर आता आम्ही इथे कैऱ्या, आंबे वगैरे आहेत त्याचा आस्वाद घेतोय.
आंबा खायला आलो.
बघू शकता हा तयार झालेला आंबा आहे, झाडावरून पडलाय. पण आता आम्ही आहोत चार जण आणि आम्हाला आंबा सापडला एकच. क्या किया जाए, काय करायचं मित्रांनो?
चार चार पीस
कापून.
चार पीस.
कापून चार पीस करायचे का?
हो.
नक्की?
हा, त्याच्यानंतर मग कोळी कोण खाणार ते डिसाईड करायचं.
मित्र हो, कोकणातल्या सर्वात सुंदर किल्ल्यांपैकी एक असलेला पूर्णगड किल्ला या video च्या माध्यमातून तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की आम्हाला सांगा. आणि असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.